भरपूर दिवस झाले किचनची साफसफाई नव्हती झाली. कारण आमच्याकडे जरा हॉस्पिटलचे येणं-जाणं चालू होतं, त्याच्यामुळे काही आठवडाभर मला वेळ मिळाला नाही. तर आज विचार केला की किचनची साफसफाई करू, त्याबरोबरच रॅकची पण साफसफाई करू. तर तेच माझं चालू आहे साफसफाई करणं. आम्ही कसं किरायाने राहतो, त्याच्यामुळे थोड्याशा रूमामध्ये आम्हाला सर्व काही ॲडजस्टमेंट करावं लागतं. तर तशाच पद्धतीचा हा किचनचा एक ओटा करून दिला आहे. ॲक्च्युली तो ओटा फक्त <laughs> ते तात्पुरता आहे. आम्ही ते आहे ते बघा हे कडप्पे हे बसवलेले होते. कसं तरी आपलं सामान ॲडजस्ट झालं पाहिजे म्हणून. कसं असतं ना, म्हणजे जे रेंटने राहतात त्यांना माहिती आहे की थोड्या-थोड्या जागेमध्ये आपण कशी काय वापर करतो तो हे. तर त्याच पद्धतीने मी पण माझे तुम्हाला आता ॲडजस्टमेंट दाखवते आहे. तर अशा प्रकारचे ना मी 2 कडप्पे घेतले होते, जे मी क्लीन करून घेत आहे आता. तर यामध्ये की नाही म्हणजे असं भरपूर काही असं आपलं आवश्यकतेचं सामान जे किचनला जे रेग्युलर लागतं ते मी इथे किचनच्या खाली ठेवत असते. बस त्याचीच आज cleaning करत होते. कसं दर आठवड्यात तर एखादा दिवस वेळ मिळतोच म्हणा आपल्याला, तर संडे वगैरे पकडा. तर तसंच आणि वर्किंग वगैरे असेल तर वर्किंग लोकांना अजिबात म्हणजे संडेशिवाय वेळ नसतो. एखादी जर सुट्टी आली तर करू शकतो. तर तोच वेळ मिळाला आहे, त्याच्यामुळे मी आज हे सगळी साफसफाई करून राहिली. तर ही किचन रॅकची पण मी आता साफसफाई करून राहिली आहे. मी किचन रॅक साफ करण्याकरता साधा आपलं जे सर्फचं वगैरे पाणी असतं ना, मी त्यांनीच करते. बाकी असं कुठलंच काही लिक्विड वगैरे वापरत नाही. तसाही असा माझ्याकडे ह्या पद्धतीचा रॅक आहे म्हणा स्टीलचा. इतरांच्या घरी जसं ते आधी राहायचे ना पूर्ण म्हणजे स्टील ते माहीतच असेल, पाहिलेच आहे, भरपूर जणांकडे असतील सुद्धा. माझ्याकडे अशा पद्धतीने मला कधी-कधी सुचत नाही की यामध्ये सामान तरी कसं ठेवावं बा म्हणून. कारण कसं साईड-साईडने काही आहे नाही ना यांना, पडायची वगैरे भीती तर नाही बा असं वगैरे. आणि पण एवढा एक फायदा असतो की किचन रॅक साफ करताना हात कापले जात नाही अशा पद्धतीच्या रॅकने. तर तेच आहे. तर मी असं पूर्ण रॅक या सर्फच्या पाण्याने एक कॉटनचा कपडा घेतला आहे आणि त्या पद्धतीने साफ केलं. थोडं मी काय केलं आहे, आधी पाणी गरम करून घेतलं आहे, कोमट पाणी, नंतर सर्फ टाकलं, नंतर पेस्ट करून नंतर क्लीन केलं, म्हणजे व्यवस्थित पद्धतीने साफ होते. तर अशाच पद्धतीने मी नेहमी पण करत राहते. तर हे पूर्ण जर क्लीन झालं त्याच्यानंतर एक कोरड्या आपल्या स्वच्छ कपड्याने आपल्याला ही पूर्ण रॅक साफ करून घ्यायची आहे. तुम्ही पण अशाच पद्धतीने करता का? मला कमेंटमध्ये सांगा किंवा आणखी काही वेगळ्या पद्धतीने करायचं का? किंवा ह्या रॅकमध्ये सामान म्हणजे कशा पद्धतीने वगैरे ॲडजस्ट करायचं मला थोडं सांगत चला माझ्या फ्रेंड्स सगळे. तर आणि माझं काही जर मला इम्प्रूव्ह करायचं पण आहे तर काय दाखवू काय नको हे सुद्धा मला तुम्ही सांगत चला प्लीज. मी तुमच्या लहान बहिणीसारखी आहे, तर मला प्लीज सांगत चला. रॅक स्वच्छ केल्यानंतर मग मी बघा ही अशी ठेवरेव केली आहे सामानांची. आवडली का सांगा, कुठलं सामान कसं हे बरं दिसतंय का हे मला एकदा सांगा.
अशा पद्धतीने मी व्यवस्थितपणे सामान ठेवलं आहे. आता किचन रॅकची साफसफाई झाली, आता पूर्ण झाडझूड करून घेतली आहे. त्यामुळे आता आणि माझ्याकडे आम्ही जिथे राहतो तिथे काही तुम्हाला अंगण नाही आहे, फक्त एक साधासा असा पोर्च दिला आहे. गॅलरी छोटीशीच आहे. छोटीशी पूर्ण गॅलरीमध्ये पण आता झाडझूड करून घेते. म्हटलं पूर्ण कामं झालेलीच आहे जवळपास माझी. तर ही झाडझूड केल्यानंतर बस ॲक्च्युली भूक खूप लागली आहे मला. तर कामं खूप झाले आणि भरपूर लोकांचं होते, कारण कामं करता करताना वेळ होऊन जातो, भूक लागून जाते आणि म्हणजे काय करावं बा झटपट. तर झटपट असं काय करावं म्हणून लगेच आता आयडिया आली माझ्या डोक्यामध्ये की पटकन ना दही पापडी चाट बनवते. तर तुम्हाला सांगते मी, बघा ऑलरेडी व्हिडिओमध्ये अपलोड पण केलं आहे ही पापड्या कशा बनवल्या आहेत ते आधीचा व्हिडिओ तुम्ही बघू शकता. त्याच मी ह्या पापड्या घेतल्या आहे, त्याच्यामध्ये ह्या सगळ्यांना कुचकरून घेतल्या आहे. मग बारीक बारीक त्याच्यामध्ये मग आधी तर मी दही टाकलं आहे, गोड दही आहे. गोड दही टाकल्यानंतर आपण बारीक चिरून घेतलेला टोमॅटो आहे, कांदा आहे आणि वरून मी सांबार पण टाकलेला आहे. तर तो मी टाकणार आहे आणि मी दाखवल्याप्रमाणे इथे बघा काळं मीठ आहे, काळं मीठ ॲड करून घेतलं आहे. चटपट पापडी चाट रेडी आहे आपली. तर करून बघा नक्की. Thank you.